थांबा, चालू आहे ना?
स्टार्ट. अरे काय?
अहो, तो घेऊ ना परत.
कर ना पण.
घ्या तुम्ही, घ्या. तू घे खाली हात घे, हसू नको.
स्टार्ट.
काय माहित?
काय हसल्या? शपथ हसले मी, शपथ मी हसले. ऐका ना, परत नका येऊ, परत मध्ये भेटत नाही.
का ग दीक्षा, मी पण बाई आहे, मी समजू शकते ना.
का ग दीक्षा? थांबा, चालू आहे ना?
तू हसू नको दीक्षा, रागात बघ माझ्याकडे.
बस. बस थांब. आणि दोन टाइम हात असंच कर. हां, बर जा.
लाईट बंद आहे.
मी पण एक स्त्री आहे, तुझा वेदना समजू शकते मी. हं?
हाय, काय असं आहे?
मी पण एक स्त्री आहे. आई मध्ये रोज गेले उपकार केलात मला पोट दुखले.
थांब थांब थांब. एक बाई आहे, मी पण एक स्त्री आहे. बाईच्या वेदना मी समजू शकते.
मी पण बाई आहे, स्त्री आहे म्हणे.
दोन घास खाऊन. हा हा, मग चालेल ना.
कसं काय चालेल?
मी पण एक स्त्री आहे.
एकच कोणचं दुसरं?
हा.
मी पण एक बाई, बाईचा वेदना समजू शकते असं सांगतो.
मी पण एक बाई आहे, बाईच्या वेदना मी समजू शकते. तू दोन घास खाऊन घे आणि आराम कर. बस एवढंच. आणि ते तुझे थांब, चालेल.
हो, बॅग नका घेऊ, आईचं फ्रंटच.
का ग दीक्षा, मी पण बाई आहे, मी समजू शकते ना.
का ग दीक्षा?
बंद करेल मग पाणी बिणी पी घेत चाललं.
मी पण एक बाई, मी पण एक स्त्री आहे, स्त्रीच्या वेदना
दीक्षा मी करणार.
का ग दीक्षा?
घे ऐक, चल.
भावना.
तू पाणी दिलं ना म्हणजे चाल मला पिवा का नाही?
तू काय पाणी पेस, तू ऍक्टिंग कर, चल.
तुम्ही म्हणा ना, मी पण एक स्त्री आहे.
तसंच म्हणायचं आहे ना.
तुम्ही म्हणा, तुम्ही.
तू तर एकदम भूत नाही दिसते का? तुझे डोळे बिळे पूर्ण काळे झाले.
मी तोंडाला हात लावते ना.
थांब, स्टार्ट.
मी पण एक स्त्री आहे. जा झोप.
अरे काय?
2 तास झाले म्हणे.
मग काय?
हसू नको.
हा, ठीक आहे.
तू हसू नको दीक्षा.
नाही.
रागात बघ माझ्याकडे.
तू बघू नको दिसत, डोळे लावून घे थोडं थोडं थोडं.
खाली बघ.
नाही नाही, एवढं खाल्लं मान नको खाली जाऊ दे, फक्त डोळे बंद कर फक्त. हां, तसं नको वाटू का कॅमेरा मी असं एकदम.
हा, ठीक आहे.
हां, ठीक आहे. 1 2 3 स्टार्ट.
काय
मला काय?
काय बसला? शपथ हसले मी, शपथ
आहे.
काय
मी हसले.
मी पण एक स्त्री आहे. मी एक स्त्रीच्या वेदना समजू शकते. हे 4 दिवस खूप महत्त्वाचे राहतात. एक काम कर, दोन घास खाऊन घे आणि आराम कर, जा. असं मस्त म्हण ना घ्यायचं. मग तू असं बघशील आणि असं हसशील आणि असं हग करशील.
हसा नाही ना, पोट दुखी राहिलं त्याला.
हसशील म्हणजे असं खुश होईल बा, खुशी ना असेच हसू भेटणे मी तर खूप लकी.
आई हसू नका बरं का, तुम्ही ना हसू नका आई.
मी ते विठू माऊली नाही तर एखादं गाणं टाकून देतो देवाचं.
विठू माऊली नाही, मी आहे माझ्याकडे, मी तुम्हाला सांगेन तसं व्हिडिओ एडिट करा.
चालेल.
उरक, झोपायचंय लवकर.
मूर्ख झोपायचं म्हटलं.
घे ना मग. हां, चल ठीक आहे. 1 2,
आई आवरा.
डोळे बंद कर दीक्षा तू.
मी डोळे बंद केले, आईचाच आलं नाही हसू.
1 2 3 स्टार्ट. अरे काय रात नाही मजा काय द्यायची तुम्ही. सिम्पल एक शॉट आहे ना. हां,
आई नुसतं हसला बघ, मी काय करू?
मग ते व्हिडिओ रडली बघ का तुला पूर्ण. हां, मी पण एक बाई आहे, बाईच्या वेदना समजू शकते बा असं.
आई हस. मी या बाईच्या वेदना समजू शकत.
तू हसू नको.
आई मी हसलं होतं. खरं सांग, कोण हसतं आधी? तुम्ही हसताय, मी नाही हसत आहे.
तुला एडिट करून काढून टाकू का व्हिडिओमध्ये?
हो, आई बघा, आई हसू नका. मी आणणार ना उठून.
नाही.
Serious video.
Serious आहे.
या पोरी शांत आहेत तोपर्यंत करून घ्या, परत त्या उठल्या ना. 1 2 3
हसू नका बाई आई.
नाही.
स्टार्ट. नाही, हा खांद्यावरचा हात असं थोडी होता. हां, तू वाटलं आहे. हां, तू वरती बघ ना थोडी, म्हणजे भले डोळे बंद ठेवा असं. अरे ए आई, ती बाई काहीच नाही करायला, तूच करायला अशी.
आई बाई, चांगलं नाही होऊ शकत. ही साडी तुम्हाला रोज वापरायला लावायला आहे मी.
तुला एखादं सिरियल मागितलं ना तर डायरेक्टर म्हणजे बाई.
सिरियल काढ.
हां, उरका.
आईच्या गळ्यात पडू का मी?
नंतर. 1 2 3 स्टार्ट. मी पण एक स्त्री.
मी पण एक स्त्री.
नाही का? थोडा एकदा.
मी असं असं
हां बेटा, थांबा थांबा.
एकदम रागात राहायचं.
Sit down, sit down.
माझं तोंड नको.
मी हात लावते, काही नाही, खाली गेले काही नाही जात. तुम्ही बोला.
थांबा रे, थांबा. हां, क्या हुआ? हां, सिट डाऊन बेबी का सिट डाऊन.
नाही, तेव्हा कसं रागात तू खाली बघत होती तसं कर.
नाही, तिच्या तू डोळे बंठी नाही.
पहिलंच.
हा, मग असं करतो.
नाही ग, हात.
अहो, काही नाही, काही नाही होत, हात राहू दे तसं. वाटलंच तो आहे, परत घेऊ, परत घेऊ.
पण तू डोळे बंद ठेवून आयला काही दिसणार नाही ना.
तरी नाही हसतात ते.
बरं, ठीक आहे, चल.
नाही, तू इकडे बघत राह, मी पण तुझ्याकडे बघत नाही.
बापरे, मच्छर चावतंय बरं काही. आणि बघा, मला जास्त काय.
चल. ए चल ए, चल चल पटकन चल, मला झोप नाही, सकाळी 5 वाजता उठ.
हा, चला स्टार्ट करा, संपवा.
काय सांग मला.
हे असं कसं काय हात घेतो डायरेक्ट गायब दिसतो.
परत एकदा
अहो, तो घेऊ ना परत.
डोळे बंद कर ना आपण.
घ्या तुम्ही, घ्या.
तू घे खाली हात घे, हसू नको.
हां.
काय
मी पण एक स्त्री आहे, मी तुझ्या वेदना समजू शकते. एक काम कर, नाही ते 4 दिवस, हे 5 दिवस महत्वाचे राहतात. एक काम कर, दोन घास खाऊन घे ना, आराम कर. मग.
मी पण एक स्त्री आहे, तुझ्या वेदना समजू शकते मी. दोन घास खा आणि आराम कर जा.
चल. बस. बस.
क्या बेटा, क्या चाहिए सोनू? क्या चाहिए बेटा? क्या चाहिए बेटा?
बस, एकच नंबर, बस.
थोडंसं मला टाक.
ऐका ना, परात नका येऊ, परात मध्ये भेटत नाही.
काय नाही, शेवटची पोळी काय झालं?